वर्षी सभा, संमेलनं, सांस्कृतिक कार्यक्रम या समवेत विविध कार्यक्रमांची आखणी यावेळी संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. यावेळेला देशभरातील विविध पक्ष संघटनांमध्ये कार्यरत असणारे आंबेडकरी नेते हे अभिवादनासाठी येणार आहेत. या वर्षीच्या नियोजनामध्ये तब्बल 20% वाढ करण्यात आलेली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं सर्व उपाययोजना पोलीस प्रशासनाने केलेल्या आहेत. फेस रेकग्नायझेशन सारखा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या उत्सवामध्ये करण्यात येणार आहे, समाजकंटकांवर कारवाई करण्यासंदर्भामध्ये. त्यामुळे या उत्सवामध्ये जास्तीत जास्त अनुयायांनी सहभागी व्हावं असं आवाहन भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीच्या वतीने करण्यात येत आहे. यावर्षी सकाळी 9 वाजता महार रेजिमेंटचे सुमारे 3000 निवृत्त सैनिक मानवंदना देणार आहेत, ज्यामध्ये ते पुष्पचक्र अर्पण करण्याचा कार्यक्रम असेल, महार गान गाण्याचा कार्यक्रम असेल किंवा राष्ट्रगान असेल, या सर्वांचा त्यामध्ये समावेश असणार आहे. यामध्ये आपण कोणत्याही अफवांना बळी न पडता नागरिकांनी या उत्सवात सहभागी व्हावं अशी विनंती आम्ही करत आहोत. माझं नाव राहुल डंबाळे, भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समिती.
आणखी काय कार्यक्रम होणार आहेत 2 दिवसाचे?